सगळ्यात महत्त्वाचं असतं ते नाव. मग होर्डिंग असो की पोस्टर, आपल्या नेत्याचा भला मोठा फोटो असला तर कार्यकर्ते आपला छोटा फोटो आणि त्याखालती मोठं नाव लिहितातच. पण आज एक वेगळा प्रकार बघायला मिळाला. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांचा आज वाढदिवस. या निमित्तानं आज सामनाचा विशेष अंक काढण्यात आला. या अंकात uddhav thackeray यांना शुभेच्छा देणाऱ्या अनेक जाहिराती छापण्यात आल्या आहेत, पण उद्धवजींना शुभेच्छा देणाऱ्यांनी आपलं नाव मात्र गुपित ठेवलंय. उद्धव साहेब कायम तुमच्यासोबत असं म्हणत शुभेच्छा देण्यात आल्या आहेत आणि नावाच्या ऐवजी बहुतेक ठिकाणी फक्त एक शुभचिंतक किंवा वेलविशर एवढंच लिहिण्यात आलंय. ती दिलेत पण त्यात नावच नाही आणि याची चर्चा सध्या सुरू आहे. राजकारणात जिथे आपलं नाव झळकावं, आपला फोटो झळकावा यासाठी प्रत्येकजण कायम धडपडत असतो, तिथे शुभचिंतक आपलं नाव का लपवून ठेवतायत हे कळायला मात्र मार्ग नाही. मुळे आपण ही दृश्य पाहतो आहोत. पानापानाच्या जाहिराती अनेक छापण्यात आल्या आहेत, पण यात बहुसंख्य ठिकाणी नावाचा उल्लेख नाही आणि यामुळेच काही जण शंका घेतायत तर काही जण म्हणतायत नावात काय आहे, नाव न देता आम्ही शुभेच्छा दिल्या. पण अशा पद्धतींच्या शुभेच्छांमध्ये सहसा नाव छापलं जातं आणि त्याचा सामनात बहुसंख्य ठिकाणी उल्लेख नाही आणि त्यामुळे या निनावी शुभेच्छांची सध्या मोठी चर्चा आहे.